नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक महेश नागरगोजे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या लेक्चरमध्ये आपण भूमितीमध्ये जे काही प्रश्न विचारले आहेत पोलीस भरतीला ते बघणार आहोत. पहिला क्वेश्चन आहे बघा, धुळे पोलीसला विचारलेला प्रश्न असा आहे, एका आयताची लांबी दिली अठरा सेंटीमीटर, त्याची परिमिती दिली आणि आपल्याला विचारले आयताचं क्षेत्रफळ किती. मग आता आपल्याला आयताच्या परिमितीचा फॉर्म्युला माहिती आहे. आयताची परिमिती काय असते? आयताची परिमिती इक्वल्स टू, आयताच्या परिमितीचा फॉर्म्युला आहे, आयताची परिमिती इक्वल्स टू दोन गुणिले लांबी प्लस रुंदी, लांबी प्लस रुंदी. मग आता बघा आयताची परिमिती दिली आपल्याला क्वेश्चन मध्ये, किती दिली आहे त्यांनी? चौसष्ट सेंटीमीटर आहे, इक्वल्स टू दोन इन ब्रॅकेट लांबी दिली का? दिली अठरा सेंटीमीटर, रुंदी माहिती नाही, ह्याच्यावरून आपण रुंदी काढून घेऊ. बघा कसं येईल, इकडले दोन गुणाकारात आहेत, इकडे आल्यानंतर भागाकारात येणार आहेत, म्हणजे कसं येईल ते चौसष्ट भागिले दोन इक्वल्स टू अठरा प्लस रुंदी. आपण दोन न भागू याला, बघा बे एक बे, बे त्रिक सहा, बे दोन्ही चार, बत्तीस इक्वल्स टू अठरा प्लस बी, म्हणजे बी म्हणजे काय रुंदी आहे, इकडले प्लस अठरा इकडे मायनस मध्ये येणार, म्हणजेच बत्तीस मायनस अठरा इक्वल्स टू रुंदी. बत्तीस मधून जर अठरा गेले किती उरतात बघा, बारातून आठ गेले चार उरले, दोनातून एक गेला एक उरला, म्हणजे रुंदी किती आली चौदा. रुंदीची व्हॅल्यू आली चौदा सेंटीमीटर. आपल्याला रुंदी नाही विचारली प्रश्नामध्ये, काय विचारलंय? आयताचं क्षेत्रफळ विचारलंय. मग आता आपल्याला आयताच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला माहिती आहे, काय असतंय तर आयताचे क्षेत्रफळ, शॉर्टकट लिहू आपण आता, आयताचे क्षेत्रफळ is equals to असतं लांबी गुणिले रुंदी. आयताच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला काय? लांबी गुणिले रुंदी. मग आपल्याला लांबी माहिती आहे, रुंदी माहिती आहे. लांबी किती आहे तुमच्याकडे क्वेश्चन मध्ये दिली होती बघा, लांबी किती होती अठरा सेंटीमीटर होती, लांबी अठरा सेंटीमीटर, आणि रुंदी आपण काढली किती आल्या चौदा, इथं चौदा. मग ह्या दोघांचा गुणाकार करा, तुमचा आन्सर येऊन जाईल. बघा गुणाकार किती येईल, अठरा चोक बहात्तर, बहात्तरला दोन, आजचे किती आले सात आले. त्याच्यानंतर अठरा एक अठरा, अठरा आणि सात किती बघा, अठरा मध्ये सात ऍड करा, आठ आणि सात पंधरा, आजचा आला एक, एक आणि एक दोन, म्हणजेच आन्सर किती आलं तुमचं दोनशे बावन्न चौरस सेंटीमीटर. म्हणून ह्या आयताचे क्षेत्रफळ असणार आहे दोनशे बावन्न चौरस सेंटीमीटर, ऑप्शन नंबर बी. तर या पद्धतीने तुम्ही हा क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, एका चौरसाची बाजू दिली आहे तुम्हाला. हा प्रश्न कुठं विचारलाय? पिंपरी चिंचवड शहर पोलीस दोन हजार एकवीस ला विचारलाय. प्रश्न असा आहे की एका चौरसाची बाजू आहे आठ पॉईंट आठ सेंटीमीटर लांबीची, तर त्याचे क्षेत्रफळ किती? मग मला सांगा, चौरसाची बाजू दिली आणि त्याचं क्षेत्रफळ विचारलंय, तर चौरसाच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला माहिती पाहिजे तुम्हाला. तर चौरसाचे क्षेत्रफळ, चौरसाचे क्षेत्रफळ इक्वल्स टू असतं बाजूचा वर्ग.
बाजूचा वर्ग हा चौरसाच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला असतो. मग आपल्याला बाजू त्यांनी दिलेली आहे क्वेश्चन मध्ये, किती दिल्या? आठ पॉईंट आठ सेंटीमीटर. त्याचा वर्ग करायचा तुम्हाला फक्त आठ पॉईंट आठ सेंटीमीटरचा वर्ग. मग मला सांगा ह्याचा वर्ग केल्याच्या नंतर किती, वर्ग म्हणजे काय, दोन वेळेस गुणाकार फक्त. आठ पॉईंट आठ गुणिले आठ पॉईंट आठ. चला करा गुणाकार. आठी आठी चौसष्ट, हातचे आले सहा, आठी आठी चौसष्ट, चौसष्ट आणि सहा सत्तर. त्याच्यानंतर बघा आठी आठी चौसष्ट, हातचे आले सहा, आठी आठी चौसष्ट आणि सहा सत्तर. बेरीज करा, चार शून्य आणि चार चार, सात आणि शून्य सात आणि हे सात. मग आता पॉईंट किती नंतर द्यायचा, एक आणि एक दोन घरं सोडून पॉईंट द्यायचा उजव्या साईड कडून, म्हणून किती असणार आहे सत्याहत्तर पॉईंट चौवेचाळीस. किती असणार आहे हे, इथं पॉईंट आहे सत्याहत्तर पॉईंट चौवेचाळीस. ठीक आहे, म्हणून आन्सर असणार आहे ऑप्शन नंबर ए. म्हणून चौरसाचे क्षेत्रफळ किती, सत्याहत्तर पॉईंट चौरस. ऑप्शन किती आहे, option number A. Next question आहे बघा, आयताची लांबी रुंदीच्या दुपटीपेक्षा एकने कमी आहे. आपल्याला नवी मुंबई पोलीस दोन हजार एकवीस ला विचारलेला प्रश्न आहे. काय म्हटलंय, एका आयताची लांबी ही रुंदीच्या दुपटीपेक्षा एकने कमी आहे, त्या आयताची परिमिती दिल्या तर त्याची लांबी किती असं विचारलंय. मग आपण आताच आयताच्या परिमितीचा फॉर्म्युला बघितला होता. आयताची परिमिती इक्वल्स टू काय असतं, आयताची परिमिती इक्वल्स टू काय होता फॉर्म्युला, दोन गुणिले लांबी प्लस रुंदी, लांबी प्लस रुंदी हा आयताच्या परिमितीचा फॉर्म्युला आहे. मग आता मला सांगा त्याने काय म्हटले बघा, एका आयताची लांबी रुंदीच्या दुपटीपेक्षा, रुंदीच्या दुपटीपेक्षा जर आपण रुंदी एक्स पकडली, काय पकडली, रुंदी जर एक्स पकडली तर काय म्हटलंय, आयताची लांबी ही रुंदीच्या दुपटीपेक्षा, मग लांबी किती येईल बघा, रुंदीच्या दुपटी दुपटीपेक्षा एक्स असेल रुंदी तर त्याची लांबी किती, दोन एक्स. आयताची लांबी रुंदीच्या दुपटीपेक्षा एक न कमी आहे, एक न कमी आहे म्हणजे लांबी झाली दोन एक्स मायनस एक. मग आता ह्याच्यामध्ये व्हॅल्यू पुट करू आपण बघा, आयताची परिमिती इक्वल्स टू चला दोन गुणिले आयताची परिमिती दिल्या त्यांनी किती दिल्या सत्तर, इथं सत्तर इक्वल्स टू दोन गुणिले लांबी किती आहे बघा दोन एक्स मायनस एक प्लस रुंदी किती आहे एक्स. ह्याला जर सॉल्व्ह केलं एकले गुणाकारातले दोन इकडे भागाकारात येणार आहेत, म्हणजे सत्तर भागिले दोन इक्वल्स टू किती होईल ते दोन x minus one plus x. सत्तर भागिले दोन किती होईल पस्तीस होईल, किती होईल ते पस्तीस इक्वल्स टू बघा दोन एक्स आणि एक्स किती झाले तीन एक्स झाले, तीन एक्स मायनस एक, एकाला मायनस इकडे प्लस होणार आहे, पस्तीस प्लस एक इक्वल्स टू तीन एक्स झालं, त्याच्याहून पस्तीस आणि एक छत्तीस झालं, छत्तीस is equals to किती झालं ते तीन एक्स झालं. त्याच्याहून एक्स ची व्हॅल्यू किती येईल तुमची बघा, जर एक्स इक्वल्स टू छत्तीस भागिले तीन, मग एक्स ची व्हॅल्यू किती येईल तुमची एक्स इक्वल टू तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. जर एक्स ची व्हॅल्यू तुमची बारा आली तर क्वेश्चन मध्ये काय विचारले तुम्हाला, तर क्वेश्चन मध्ये लांबी विचारल्या, मग लांबी किती होती तुमची दोन एक्स मायनस एक होती, मग एक्स ची व्हॅल्यू किती आल्या बारा आल्या, तर मग लांबी किती असेल इथं पुट करा एक्स ची व्हॅल्यू तुमची, तर बघा दोन गुणिले बारा मायनस एक, दोन गुणिले बारा चोवीस मायनस एक, म्हणून किती चोवीस मधून एक गेला किती उरला तेवीस. म्हणून त्या आयताची जी लांबी असणार आहे ती लांबी किती असणार आहे तेवीस सेंटीमीटर. ऑप्शन नंबर डी किती असणार आहे तेवीस सेंटीमीटर, ऑप्शन नंबर डी. या पद्धतीने या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे option number D. Next question आहे बघा, एका वर्तुळाची त्रिज्या दिल्या तुम्हाला. हा प्रश्न नवी मुंबई पोलीस दोन हजार एकवीस ला विचारलेला आहे. क्वेश्चन मध्ये काय दिलंय तुम्हाला, एका वर्तुळाची त्रिज्या दिल्या चौदा सेंटीमीटर आणि त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ विचारले तुम्हाला. मग वर्तुळाच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, काय असतं वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ इक्वल्स टू असतं वर्तुळाचे क्षेत्रफळ is equals to pi R चा वर्ग. वर्तुळाच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे, पाय आर चा वर्ग. मग ह्या पायची व्हॅल्यू किती असते आपली, फिक्स व्हॅल्यू असते ती बावीस छेद सात, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि आर म्हणजे काय, त्रिज्या, रेडियस. त्रिज्या किती दिल्या तुम्हाला, तर चौदा सेंटीमीटर दिल्या, त्याचा वर्ग आहे म्हणजे चौदा गुणिले चौदा. मग ह्याला जर आपण सॉल्व्ह केलं बघा, सात न भाग जाते, सात एक सात, सात दुनी चौदा, किती आलं मग ते बावीस गुणिले दोन गुणिले चौदा, बावीस दुनी किती चौवेचाळीस, चौवेचाळीस गुणिले चौदा. मग ह्याला जर तुम्ही सॉल्व्ह केलं चौदा चौक छप्पन, हातचे आले पाच, चौदा चौक छप्पन, छप्पन आणि पाच किती, छप्पन आणि चार साठ आणि एक एकसष्ट. म्हणून त्या वर्तुळाचं जे क्षेत्रफळ असणार आहे ते असणार आहे सहाशे सोळा. वर्तुळाचं क्षेत्रफळ किती, सहाशे सोळा चौरस सेंटीमीटर. किती, सहाशे सोळा चौरस सेंटीमीटर. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल ऑप्शन नंबर डी. किती असणार आहे, ऑप्शन नंबर डी. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, हा प्रश्न तुम्हाला नवी मुंबई पोलीस दोन हजार एकवीस ला विचारलेला आहे. वर्तुळावरच प्रश्न आहे. काय दिलंय त्या प्रश्नामध्ये बघा, एका वर्तुळाचा परिघ दिलाय तुम्हाला चौवेचाळीस सेंटीमीटर आणि त्याची त्रिज्या किती असं विचारलंय. मग तुम्हाला वर्तुळाच्या परिघाचा फॉर्म्युला माहिती आहे, वर्तुळाचा परिघ, वर्तुळाचा परिघ इक्वल्स टू काय असतं, तर वर्तुळाच्या परिघाचा फॉर्म्युला असतो टू पाय आर. वर्तुळाच्या परिघाचा फॉर्म्युला काय असतो, टू पाय आर. मग मला सांगा वर्तुळाचा परिघ किती दिलाय, चौवेचाळीस सेंटीमीटर आहे, इक्वल्स टू दोन गुणिले पायची व्हॅल्यू आपण आताच बघितली होती किती असते, बावीस भागिले सात असते. आणि आर म्हणजे काय, त्रिज्या, तिचीच व्हॅल्यू काढायची तुम्हाला, त्रिज्या किती, आर ची व्हॅल्यू माहित नाही, आर जशाच तसं. मग मला सांगा इकडं भागाकारात सात आहेत, इकडे आल्यानंतर गुणाकारात येणार, म्हणजे काय होईल चौवेचाळीस गुणिले सात इक्वल्स टू काय राहिलं तुमचं दोन गुणिले बावीस गुणिले आर. मग तुम्हाला त्या आर ची व्हॅल्यू काढायची आहे. एकाले गुणाकारातले दोन बावीस इकडे भागाकारात येणार, म्हणजेच चौवेचाळीस गुणिले सात भागिले दोन गुणिले बावीस इक्वल्स टू काय होईल आर. आता ह्याला सॉल्व्ह करा बघा, बावीस एक बावीस, बावीस दोन्ही चौवेचाळीस आणि हे दोन आणि हे दोन कटलं, म्हणून आर ची व्हॅल्यू किती आली तुमची सात सेंटीमीटर. म्हणून त्रिज्या किती आलेली आहे सात सेंटीमीटर. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल सात सेंटीमीटर, ऑप्शन नंबर बी. किती असणार आहे ऑप्शन नंबर बी.
नेक्स्ट प्रश्न आहे बघा, एका चौरसाची परिमिती दिली आहे तुम्हाला. हा प्रश्न कुठं विचारला? सिंधुदुर्ग पोलीसला विचारला. हा प्रश्न कुठं विचारला? सिंधुदुर्ग पोलीसला विचारला. काय प्रश्न आहे बघा, एका चौरसाची परिमिती दिल्या बहात्तर सेंटीमीटर, तर त्याचं क्षेत्रफळ विचारलंय. मग मला सांगा, चौरसाच्या परिमितीचा तुम्हाला फॉर्म्युला माहिती पाहिजे. तर चौरसाची परिमिती, चौरसाची परिमिती काय असते? चौरसाची परिमिती इक्वल्स टू फॉर्म्युला आहे चार गुणिले बाजू. चौरसाच्या परिमितीचा फॉर्म्युला काय? चार गुणिले बाजू. कारण आपल्याला क्षेत्रफळ काढण्यासाठी आधी बाजू माहिती पाहिजे, म्हणून त्या चौरसाच्या परिमितीवरून आपण काय काढून घेऊ? बाजू काढून घेऊ. चौरसाची परिमिती दिल्या तुम्हाला क्वेश्चन मध्ये किती दिल्या? बहात्तर सेंटीमीटर इक्वल्स टू चार गुणिले बाजू. ह्याच्यावरून तुम्हाला साईड म्हणजे बाजूची व्हॅल्यू भेटेल. इकडे गुणाकारामध्ये चार आहे, तिकडे आल्यानंतर भागाकारात येणार, म्हणजे किती येईल ते? बहात्तर भागिले चार इक्वल्स टू बाजू. म्हणून किती येईल बघा, चार एक चार, उरले किती? तीन उरले, बत्तीस झाले, चार आठ बत्तीस. म्हणजेच बाजू किती आली तुमची? अठरा सेंटीमीटर ही बाजू आली. किती आली? अठरा सेंटीमीटर बाजू आली. आता बघा प्रश्न काय विचारला, बाजू नाही काढायची तुम्हाला, तर त्या चौरसाचं क्षेत्रफळ किती असं विचारलंय. मग मला सांगा चौरसाच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला काय असतो? तर चौरसाचे क्षेत्रफळ is equals to असतं बाजूचा वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ काय असतं? चौरसाचे क्षेत्रफळ इक्वल्स टू असतं काय? बाजूचा वर्ग. बाजूचा वर्ग. बाजू किती आली तुमची? अठरा आली. त्याचा वर्ग करा, तुमचं क्षेत्रफळ भेटून जात आहे. म्हणजेच अठराचा वर्ग. अठराचा वर्ग किती असतो तुमचा? तीनशे चोवीस. किती असतो? तीनशे चोवीस. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे ऑप्शन नंबर सी. अठराचा वर्ग किती? तीनशे चोवीस. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल ऑप्शन नंबर सी. हा प्रश्न सिंधुदुर्ग पोलीस दोन हजार एकवीस ला विचारलेला आहे. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, एका वर्तुळाची त्रिज्या दिलेली आहे. हा प्रश्न भंडारा पोलीसला विचारलेला आहे. कुठं विचारलेला आहे? भंडारा पोलीसला. काय विचारले? एका वर्तुळाची त्रिज्या दिली आहे तुम्हाला आणि त्याचं क्षेत्रफळ विचारलंय. मग आपण वर्तुळाचं क्षेत्रफळ आताच बघितलं होतं, फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला. वर्तुळाचे क्षेत्रफळ काय असतं? तर वर्तुळाच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला आहे पाय आरचा वर्ग. वर्तुळाचे क्षेत्रफळ is equals to काय असतं? पाय आरचा वर्ग. मग मला सांगा क्षेत्रफळच काढायचंय, पायची व्हॅल्यू फिक्स आहे आपली बावीस छेद सात आणि आर म्हणजे त्रिज्या, त्रिज्या किती दिल्या? सात सेंटीमीटर दिल्या. सातचा वर्ग आहे म्हणजेच सात गुणिले सात. तर एक सात एक सात कटलं तुमचं, म्हणजे वर्तुळाचं क्षेत्रफळ किती आलं तुमचं? तर बावीस गुणिले सात. किती आलं? बावीस गुणिले सात. करा मग, सात दोन्ही चौदा, हातचा आला एक, सात दोन्ही चौदा आणि एक पंधरा. म्हणून त्या वर्तुळाचे जे क्षेत्रफळ आलेलं आहे, वर्तुळाचे क्षेत्रफळ आलेलं आहे ते किती आलेलं आहे? तर एकशे चोपन्न आलेलं आहे. किती आलं? एकशे चोपन्न चौरस सेंटीमीटर. युनिट असणार आहे चौरस सेंटीमीटर. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे एकशे चोपन्न चौरस सेंटीमीटर, ऑप्शन नंबर ए. किती असणार आहे? Option number A. धन्यवाद.